अ, माझं नाव Vijay Adlinge, गाव तेलंगवाडी, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर, पंढरपूरच्या जवळ येतं.
ओके
अ, सर माझे दोन प्रश्न आहेत. अ, एक पहिला प्रश्न मी टाईप करून टाकला होता, तो आहे की साधारणतः टेम्परेचर आमचं मे मेला म्हणजे एक मे ते पंचवीस मे पर्यंत चाळीस प्लस जातं. तर या कालावधीत आता जर या कालावधीमध्ये जर आपल्याला सेटिंग करायची असली तर त्याला वीस दिवस किंवा पंचवीस दिवस अगोदर इथरेल घ्यावं लागतं. मग मी काय काळजी घ्यावी जेणेकरून मला मे मध्ये सेटिंग करायचे आहे गार्डन? आणि दुसरा प्रश्न आहे की अं, जे अं, फळ आपलं म्हणजे फुल आहे, त्या फुलांमध्ये सेटिंग झाल्यानंतर आतल्या बियांची संख्या वाढवायची आहे मला.
ओके हा, तर आता पहिला जो प्रश्न आहे तुमचा, जो तुम्हाला ऑफ सीझन मध्ये जायचा आहे जेणेकरून तिथं शॉर्टेज राहील आणि तुमच्या डाळिंबाला रेट जास्त मिळतील, हा विचार तुमच्या डोक्यात आहे हे मला कळालं आणि मला तेव्हा सेटिंग करायची आहे.
हा.
परंतु होतं काय की ज्यावेळेस तुम्ही पानगळ करता, पहिलं पाणी देता आणि तापमान जर चाळीस डिग्री सेंटीग्रेडच्या वरती असेल तर शंभर टक्के तुमच्या इथं निघाल निघलेले जे पानं आहेत, कारण आपल्याकडे ड्रीप आहेत आणि ड्रीप इनलाईन असेल किंवा सहा ड्रिपर असतील, दोन नळ्या असतील, तरी पण त्या झाडात एवढी हीटमुळं जे नवीन पानं निघतात ना, तर त्याची कॅनोपी चांगली तयार होत नाहीये, त्याचा आकार तेवढा चांगला तयार होत नाहीये.
हा.
आणि जर निघणारे पानच बारीक असतील, मी कायम उदाहरण देतो की उंदराच्या कानासारखे बारीक पानं जर निघाले तर शंभर टक्के तुमची निघणारी कळी जी आहे ती आखूड निघते, ती लांब निघत नाहीये आणि तुम्हाला मोठी साईज त्याच्यातनं मिळत नाहीये. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. आणि मग तुम्ही कितीही तिथं खतं सोडले आणि कितीही पीजीआरचा वापर केला तरी पण तुम्हाला तिथं फायदा नाही मिळत आहे. म्हणून या ठिकाणी तुम्हाला सगळ्यात महत्वाचं एक आहे की तुम्ही जर पानगळ नंतर पहिलं पाणी दिलं, त्याच्या आत जर कव्हर करू शकत असाल, जो डायरेक्ट आपण वरती शालीमारचा कपडा टाकतो ते जर करू शकत असाल पाऊस येईपर्यंत, तर त्यांनी काही प्रमाणामध्ये तुमचं खाली येणारी उष्णता सूर्यकिरणांच्या माध्यमातून ती कमी होईल, सूर्यप्रकाश कमी होईल आणि थोडीशी ह्युमिडिटी त्या प्लॉटमध्ये मेंटेन होऊन तुम्हाला निघणारे पानं जे आहेत ते चांगले निघतील.
हा.
पण फक्त पाणी देऊन किंवा फक्त फवारण्या करून माझे पानं चांगले निघले पाहिजे आणि मला लांब कळी निघाली पाहिजे, तर त्याच्यासाठी माझ्याकडनं सॉरी, असं काहीही मार्केटमध्ये अवेलेबल नाहीये की ते तुम्हाला तसा रिझल्ट देईल. ठीक आहे, हा
हा, नाही आता हा, मी जो आता सल्ला दिला की शालीमारचं कापड, तर ते ऑलरेडी मटेरियल तयार आहे आपल्याकडं, आपण ते करणार.
ते टाकून द्या,
अं, परंतु तत्पूर्वी तुम्हाला विचारायचं होतं की सेटिंगच्या अगोदर ते यूज करू शकतो का, कारण की याच्या पूर्वीचा कधी अनुभव नाही. मी तुमच्यासोबत.
करू शकता, करू शकता, करू शकता.
आणि तुमच्यासोबत मी दोन हजार वीस पासून जॉईन झालोय. अ, मेची पहिली बॅच जी आपण ऑनलाईन सेशन केलं होतं तेव्हा.
कोविड कोविड मधली पहिली बॅच ऑनलाईन आपण आलो होतो.
हो.
येस.
आणि दुसरा एक प्रश्न आहे, तो थोडासा वेळ घेतो. अ, बियांची संख्या वाढवायची फळातली आपल्याला सेटिंगच्या कालावधीतच, मग साईज पण.
आता बिया बियांची संख्या वाढली म्हणजे आपल्याला साईज वाढत असते आणि बियांची संख्या पोलन ट्यूबच्या लांबीवरती डिपेंड करते.
हो.
आणि जेव्हा उष्णता जास्त राहते, पाणी कमी राहतं, आर्द्रता कमी राहते, त्यावेळेस पोलन ट्यूब जी आहे, परागनळी जी आहे, प्रत्येक पराग म्हणजे तो जो तुम्ही फुल जर बघितलं तर फुलाच्या सेंटरला जो स्टिग्मा आहे त्या स्टिग्मावरती पोलन ग्रेन पडतात मधमाशीच्या साह्याने किंवा वाऱ्याच्या साह्याने किंवा बाकीचे पॉलिनेटर आहेत त्यांच्या साह्याने, आणि तिथून प्रत्येक ठिकाणून एक एक नळी एका एका दाण्यापर्यंत पोहोचते आणि मग तो दाण्याचं फर्टिलायझेशन होतं आणि तिथं आपल्याला तो दाणा तयार होत असतो.
हो.
तर ती जी लांबी आहे ती लांबीला ह्युमिड क्लायमेट पाहिजे असतं. टेम्परेचर पस्तीस डिग्रीच्या कमी असेल तर तिची लांबी चांगली राहते आणि सेटिंग तुम्हाला मोठी आणि नंतर फळांची संख्या पण तुम्हाला त्याच्यात जास्त राहते, म्हणजे दाण्यांची संख्या जास्त राहते, म्हणजे फळांची साईज पण तुम्हाला त्याच्यामध्ये जास्त मिळत राहते. याच्यासाठी ज्या दिवशी मध तुमची मादीकळी उमलेल त्याच दिवशी मधमाशी आतमध्ये घुसली पाहिजे, हे पहिलं. म्हणजे जास्तीत जास्त नळ्या, जास्तीत जास्त दाणे, मोठं फळ. आणि जसजसं दुसऱ्या दिवशी, तिसऱ्या दिवशी, चौथ्या दिवशी होईल तस तसं ते फळ तुम्हाला लहान मिळणार आहे. तर ही एक काळजी तुम्हाला ज्या दिवशी मादीकळी उमलेल त्याच दिवशी मधमाशा बागेत आहेत की नाही चेक करा, आणि जर नसतील तर त्या दिवशी संध्याकाळी तो जो आपला दालचिनी गुळाचा जो फॉर्म्युला आहे तो वापरा दुसऱ्या दिवशी, आणि जर मधमाशी नाही दिसली तर त्याच दिवशी संध्याकाळी पेट्या आणायच्या.
आहे.
तर हे करा, त्यांनी तुम्हाला तो फायदा आणखी एक चांगला तिथं मिळू शकतो.
हो.
जर तुम्हाला एखादं प्रॉडक्ट माझ्याकडनं पाहिजे असेल तर होमो अप नावाचं प्रॉडक्ट आहे ज्याच्यामध्ये होमोब्रासिनॉइड अधिक सायटोकायनिन्स आहे. Amara Biotech नावाची कंपनी आहे, मला माहिती नाहीये, पहिले हे गोदरेज कंपनीचं यायचं अनारिका नावाने, पण आता ते बंद झालेलं आहे. पण आता ह्या कंपनीने काय केलं, होमो होमोब्रासिनॉइड्स अधिक सायटोकायनिन एकत्र दिलेला आहे.
अच्छा.
आणि त्याचं जर तुम्ही एका लिटर पाण्याला दीड ते दोन एम एल घेतलं आणि फवारलं तर तुमच्या कळीची लांबी पण वाढते, परागनळीची लांबी पण वाढते, दाण्यांची संख्या पण वाढते आणि तुम्हाला साईज त्याच्यातनं चांगली मिळेल. सेटिंगमध्ये साधारणतः फुलं उमललेले असताना याची फवारणी तुम्हाला घ्यावी लागेल. दीड एम एल पर्यंत एका लिटर पाण्याला तुम्ही ते घेऊ शकतो. Amara Biotech नावाची कंपनी, त्या कंपनीचे हे प्रोडक्ट आहे गुजरातची.
नक्की वापरतो ती. आणि मग मला अजून काय सजेस्ट कराल की जे मी अ, एक मे पासून त्याची काळजी घेईल की पंचवीस मे पर्यंत न्यूट्रिशनमध्ये मी.
पाणी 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 कमी नाही होऊ द्यायचं, फॉस्फरस आणि पोटॅश द्यायचं आणि पहिल्या सातव्या दिवशी दहा लिटर Avena Nutrimix देऊन टाकायचं. दहाव्या दिवसाला Dr. Growth आणि Boron जे आहे ते गेलंच पाहिजे. म्हणजे न्यूट्रिशन प्रॉपर जे शेड्यूल आपलं आहे ते शेड्यूल फॉलो करा, होईल तुम्हाला सेटिंग.
Thank you sir.
ठीक आहे.
अ, होय, खूप माहिती दिली त्याबद्दल धन्यवाद. आणि मेन प्रश्न सोडवला.
Thank you.
अ, नमस्कार. मेन प्रश्न माझा सोडवला तो म्हणजे की अ, बियांची संख्या वाढवणं, जेणेकरून मला साईजला खूप चांगली मदत होते याच्यामुळं.
Yes, thank you, thank you Vijayji.
a, session.